नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल भाजी बनवणार आहोत, हिरवे चणे आणि बटाटा. त्यासाठी आता मी गॅसवर कढई ठेवले आणि त्याच्यात दोन पळ्या तेल घालते. तेल गरम झालं आहे, याच्यात थोडीशी राई, थोडासा हिंग, कढीपत्ता, एक कांदा आणि एक टोमॅटो. कांदा टोमॅटो शिजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो आपला शिजलेला आहे. त्याच्यात मी आता लसूण, अद्रक आणि मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकते. धन धना पावडर, थोडीशी जिरे पावडर, आगरी मसाला, हळद, हे सर्व मिक्स करायचं आहे. आणि हे वाटण आहे, त्याच्यात मी खडा मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी, वेलची, मिरी आणि धणे नाही घेतले कारण धना पावडर मी टाकली म्हणून. आणि हा वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याच्यात आपण पाणी टाकायचं आहे. एक ग्लासभर पाणी मी टाकलं आहे आणि आता याला एक उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ, मी चणे आणि बटाटा उकडण्यासाठी पण मीठ घेतलं होतं म्हणून मी थोड्या प्रमाणातच मीठ घालते. हिरवे चणे आणि बटाटा उकडून घेतले मी, तो आपण त्याच्यात घालायचा आहे. हे उकडलेले आहेत त्याच्यामुळे शिजायला का आता वेळ लागणार नाही. अजून एखादी उकळी घेतली का आपली भाजी तयार. थोडंसं बघू आता आपण झाकण उघडून. हे बघा, मस्त पाणी पण आपलं आटलेलं आहे भाजीतलं. छानपैकी भाजी आपली झालेली आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन श्रावण स्पेशल भाज्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.